आज आपण बघतोय लांब आणि मोठी उखाणे फॉर फिमेल. हे खूप उत्कृष्ट आहे उखाणे. येत होते जात होते, खिडकीमधून पाहत होते, खिडकीला तीन तारा, अडके त्याला घुंगरू बारा, भान घालते घरघर, घाम येतो झरझर, काढते पदर घालते वारा. तिकडून आला व्यापारी, त्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला. खोल्यात खोल्या सात खोल्या, मधल्या खोलीत पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीत बशी, बशीत कप, कपात घड्याळ, घड्याळात वाजला एक, मी आहे अजितदादाची लेक. दुसरा उखाणा आहे, लग्नाची मारले जाते गाठ, संसाराची गाडी होते स्टार्ट. वंशवेल वाढण्याची येथे वेळ, मुलगा असेल की मुलगी याचा मनात चालतो खेळ. मुलगीचे पहिल्या वेळी होते स्वागत आणि मुलाचे होते दुसऱ्या वेळी अवगत. मग केले जाते गर्भलिंग. निदान मुलगी असेल तर तिला दिले जात नाही जीवदान. येथे आईच घेते मुलीचा बळी, पोटातच मारून टाकते तिची कळी. अगं जागी हो आई, कशाला हवाय तुला वंशाचा दिवा, कर जरा मनात विचार तो नवा. दिवा लावण्यासाठी लागतात वाती, पण त्याची करतायत बघा माती. साऱ्या जुन्या विचारांना मागे, मोठ्या मनाने करा मुलीचा स्वीकार. त्याही करतील तुमच्या कुळाचा उद्धार, त्याही होतील तुमच्या जीवनाचा आधार. म्हातारपणी करतील प्रेम आणि तुमचा सांभाळ, बघा तुमच्या आनंदाला ठिणगी पडेल हे आभाळ.
म्हणूनच या विचाराने बदलूया आजचा काळ. लेकीच्या गळ्यात घालून प्रेमाची माळ. नका तोडू आता उमलणारी कळी. रावांचं नाव घेते उखाणे स्पर्धेवेळी. हा स्पर्धेवेळी long UKHANA खूप महत्त्वाचा असतो. देवीने दिली होती आम्हा सर्वांना सुंदर निसर्गाची देणगी, पण मानवाने टाकली त्यातही नैसर्गिक साधनसंपत्तीच्या अतिवापराची ठिणगी. त्याचबरोबर वाढलंय प्रदूषणाचा मीटर, म्हणूनच तर रोगराईने गाठलं आज शिखर. कमी होत चाललंय ओझोनचा थर, त्यातच पावसाच्या असमतोलतेची भर. ढासळत चाललाय पर्यावरणाचा तोल. या सर्वांचा सगळ्यांना कळणार कधी मोल? चला करूया नवनिर्मितीची सुरुवात. पेटवा सर्वांच्या हृदयात एक फुलवात. झाडे लावा, झाडे जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा. त्यासाठी बांधत तुम्ही कडवा, म्हणजे निसर्ग होईल हिरवा हिरवा. रंग पर्यावरणात निर्माण होईल पूर्वीसारखाच गोडवा. आता मनाशी ठरवा व थांबवा या पर्यावरणाचा ऱ्हास. रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांसाठी खास.
व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा.